The 19th of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मला करायचं होतं वांग्याचं भरीत. तर हे वांगे मी स्पेशल भरितासाठीच आणलेले आहेत आणि हे भरिताचेच वांगे असतात. तसं तर हे आतून कोवळे असतात, असं निबर वगैरे नसतात, पण त्याची साईजच मोठी असते. तर याची भाजी पण केली ना तळून वांग्याची तरी खूप छान लागते, म्हणजे फोडी करून तळलं ना तर छान लागते. तर मग मला भरीत बनवायचं होतं म्हणून मग मी त्याला ना तेल लावून घेतलं आणि आत्ताच मी तेलाची पिशवी बॉटलमध्ये सोडली होती ना, तर ते जे नरसळांना त्याला पण तेल लागलेलं होतं थोडंसं, मग मी ते पण तेल ह्यामध्ये यूज करून घेतलं. आणि मी म्हटलं आज थोडं वेगळ्या पद्धतीचं भरीत करावं, तर त्यासाठीच मग आता मी ना इथं ते वांग्यांना तेल लावून घेतलं सगळ्या अगोदर आणि नंतर त्या वांग्याला ना अशी काप दिला आणि त्या कापामध्ये ना लसूण मी घालते. तर मग मी पण हे पहिल्यांदाच असं बनवते, मी अगोदर नव्हतं बनवलं असं, पण मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे. तर म्हटलं बघूया करून भाजलेल्या लसूण आणि वांग्याचं भरीत कसं लागतं, म्हणून मग आज मी ट्राय करायला घेतलं. तर 2 कांड्या मी लसणाच्या निवडून घेतल्या होत्या आणि त्या वांग्यांना जे काप केले ना त्यामध्ये ते टाकते, म्हणजे वांगे भाजताना तो लसूणसुद्धा छान भाजला जाईल आणि मऊ होईल तो पण. अशा पद्धतीने मी टाकते. आणि मी पण पहिल्यांदा ट्राय करत होते, पण आज आत्ता मी व्हिडिओ एडिटिंगला घेतला आणि तोपर्यंत मी खाल्लेलं आहे ते भरीत. तर खरंच खूप छान झालं होतं ॲक्च्युली. ते लसूण पण छान लागत होता त्यातला. आणि मी पहिल्यांदाच म्हणजे भरीतमध्ये लसूण पण घालते. ह्या अगोदर भरीत म्हणजे काय सोपं, जसं की वांगे भाजायचे, लागलंच तर त्यामध्ये कांदा चिरून घालायचा आणि लाल मिरची पावडर आणि मीठ आणि थोडंसं तेल घातलं तर भरीत झालं. अशा पद्धतीने माझं भरीत असायचं. पण आज जरा वेगळ्या पद्धतीने करून पाहावं म्हटलं, म्हणून आज वांग्यांना काप दिलेत आणि त्यामध्ये ना लसूण घालते. तर भरपूर वेळ लागला याला, कारण ना काय झालं ते तेल लावलेलं होतं आणि त्यामुळे त्याला ते लसूण म्हणजे अगोदर तर चाकूच सटकत होता आणि नंतर कसं बसं काप मारला तर लसूण लवकर जात नव्हता त्यामध्ये. पण तेल नंतर लावता आलं नसतं लसूण त्यामध्ये घातल्यानंतर, म्हणून अगोदरच लावावं लागलं. आणि त्यानंतर मी 2 टोमॅटो पण घेतले आणि टोमॅटोंना पण मी तेल लावून घेतले आणि सगळ्या वांग्यांमध्ये पण मी अशा पद्धतीने लसूण घालून घेतला आहे. गॅसवरती जाळी पण ठेवलेली आहे, कारण आता मी हे मोठे मोठे वांगे आहेत ना ते तसे जाळ्या ह्याच्यावर भाजले गेले नसते, म्हणून मग जाळी ठेवली आणि जाळीवरती ते छान भाजल्या जातील म्हणून. आणि पण काय झालं ना, ते तेल लावलेले असल्यामुळे थोडेसे असे सटकत होते, भीती वाटत होती खाली पडतं का काय. तर आता तिन्ही पण ठेवले आणि गॅस फुल करून दिला. आणि त्यानंतर मग मी वांगे भाजताच आहेत तोपर्यंतच मग म्हटलं टोमॅटो पण सोबत वरती जाळ चालू होता, तर मग जातोयचे वाफ, तर टोमॅटो पण भाजून घ्यावेत म्हणून मग गॅस थोडा कमी केला आणि त्यावरती ना परत टोमॅटो ठेवले. टोमॅटोला पण तेल लावलं होतं आणि पण टोमॅटो भाजायला काही एवढं वेळ लागत नाही, त्याचं जी स्किन असते ना ती तर खूप लवकर निघून जाते, म्हणजे साधं त्याला पकडायला गेलं तरी ती स्किन अशी वेगळी होते. तर ते बरं पडतं टोमॅटोचं आणि ते लवकर भाजलं पण जातं, पण वांग्याला थोडा वेळ लागतो. आणि कसं हे जास्त होते ना, म्हणजे वाफ त्याची सगळीकडं सगळ्या ह्याला जात नव्हती, मोठे मोठे होते त्यामुळे. तर त्याला मी ह्या साईडहून झाल्यावर त्या साईडला, त्या साईडहून झाल्यावर ह्या साईडला अशा पद्धतीने भाजत होते. तर म्हटलं आता हे ना सटकलं थोडंसं, मग म्हटलं अगोदर हेच भाजून घ्यावे टोमॅटो. एक वांगं मी साईडला ठेवलं आणि मग म्हटलं हे सगळं झालं ना मग मी ते वांगं घेईल भाजायला. आणि तुम्ही पाहू शकता इथं नुसतं धरलं जरी ना तर ते सटकून येत होतं टोमॅटोचं. आणि हे वांग्याची एक साईड छान भाजली तर म्हटलं आता दुसऱ्या साईडने भाजावं, पण ते ना असं बसतच नव्हतं त्याला ना एक साईडला बुडच नव्हतं, खूप असं गोल गरगरीत होतं आणि त्यातले त्यात तेल पण लावलेलं होतं, त्यामुळे मग ते खूप सटकत होतं. पण कसं बसं मी त्याला बसवायचा प्रयत्न करते आणि ते कसं बसं बसवलं पण मी. आणि आता मग ह्याचं पण ह्या साईडचं चेंज म्हणजे साईड चेंज करून भाजलं ना तर लवकर भाजलं जातं. तर आता इथं टोमॅटो माझे झाले भाजून, तर आता जे वांगं ठेवलं होतं ना तिकडं ते पण ठेवले मी इथं भाजायला आणि आता ते पण छान भाजून घेते. तर अशा पद्धतीने मस्त वांगे पण भाजले जाते, म्हणजे तेल लावलं ना तर त्याची स्किन लवकर निघते म्हणून तेल लावत असते. आणि सोबतच आता तुम्ही पाहू शकताय मस्त वातावरण झालं होतं संध्याकाळचं आणि छान असं. आणि इथं ना आता खूप प्रसन्न वाटतं. माझ्या खिडकीमध्ये तुम्ही पाहू शकताय मी बनवलेल्या मिनिएचरच्या सगळ्या वस्तू आणि असं मस्त ते अन्नपूर्णाचं सूप आहे, नाव आहे ते सगळं, तर त्याने खूप सुंदर वाटतं. तर ह्या सगळ्या मी मिनिएचर स्वतःच्या हाताने बनवल्यात मी ह्या पाचीच्या पाची पण वस्तू. आणि हे तुळशी वृंदावन आहे ना, ह्यामध्ये मी माझ्याकडे थोडीशी मार्बल पावडर होती ती पाण्यात मिक्स करून त्यामध्ये एक छोटं झाड पण होतं माझ्याकडे असं नकली, तर ते लावून दिलं आणि ते कायमस्वरूपी आता चिटकले आणि खूप सुंदर असं वाटते, तुळसच येतात. आणि मस्त मनी प्लांट पण छान असे वाढत आहेत. मला तर असं वाटतं ना, म्हणजे माझ्या अनुभवावरून सांगते की मनी प्लांट ना उन्हाळ्यात मनी प्लांटची वाढ चांगली होते असं मला वाटतं. कारण मी ना आता जवळपास 5-7 वर्ष झालं माझ्याकडं मनी प्लांट आहे, तो घरच्या घरी कधी बाहेर असतात कधी घरात असतात. तर म्हणजे एरवीपेक्षा मला उन्हाळ्यात त्याची वाढ चांगली वाटते. मग आता ते ऋतूचा फरक आहे का, आपण उन्हाळ्यात जरा झाडांची जास्त काळजी घेतो ना उन्हाळा असल्यामुळे, आणि त्यामुळे पाणी पण लवकर चेंज करतो किंवा मातीतले ह्याला पाणी वेळच्या वेळी देतो उन्हाळ्याचा विचार करून, म्हणून पण असू शकतं. पण मला तरी असं वाटतं उन्हाळ्यात माझे मनी प्लांट चांगले वाढतात आणि पावसाळ्यात तर पाणी द्यायची एवढी काही गरज पण पडत नाही, कारण पाऊस कंटिन्यू चालूच असतो थोडं थोडं, पण तरी पण मी देतच असते आणि हिवाळ्यात तर देतच असते. तर हिवाळ्यात तर मला असं वाटतं सगळ्याच झाडांची वाढ खुटते, कारण गारठ्याने ते असं स्वतःच असे हे झालेले असतात ना झाडं, त्यामुळे. आणि इथं तुम्ही पाहू शकता आता मी वांगं चेक करत करत ते मॅश करून घेते आणि त्याच्या आतले जे लसूण आहेत ना ते पण मस्त छान असे भाजलेत, एक साईडने भाजलेत, काही मधून मध्ये गेलेले ती साईड भाजली नाही आहे पण छान शिजल्या गेली आहे आणि वांगे पण छान स्मॅश होत आहेत त्याच्याबरोबर. तर आता मी हे सगळे वांगे हे सॉरी लसूण पण छान स्मॅश होतो आहे त्याच्याबरोबर. आता मी हे सगळे वांगे आणि लसूण, टोमॅटोची पण स्किन सगळी मी काढून टाकली आहे. आता हे सगळं छान असं मॅश करून घेते, म्हणजे मग ते आपल्याला परतवायला बरं पडेल. पण टोमॅटो ना बाहेरून तर खूप छान त्याची स्किन निघत होती आणि पण मध्ये थोडासा तो कच्चा राहिला होता, पण तो काही एवढा लवकर हे नाही झाला, त्याला ना मला असं तोडावं लागलं तेव्हा तो मॅश झाला. पण ठीक आहे, आपल्याला नंतर ते परतवायचंच आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही. आणि टोमॅटो तसं पण कच्चं खातात लोकं, <laughs> म्हणजे मलाच नाही आवडत फक्त कच्चं, नाहीतर मी बऱ्याच जणांना पाहिलेलं आहे टोमॅटो कच्चे खातात, सॅलेडमध्ये खातात वगैरे, पण मला नाही आवडत टोमॅटो कच्चं. म्हणून मग मी ना काय केलं, असं ते चाकूनी त्याला थोडे थोडे हे केले, त्याचे कट केले, चाकूने तुकडे केले. आणि आता मग परतवायच्या वेळेस त्याला अजून शिजला ना मग होईल बरोबर तो मॅश. मग तर शिजायला टाकला ना तर मग तर लगेच होतो तो. आणि आता मी हे सगळं जे आहे ना लसूण, वांगे आणि टोमॅटो ह्याचं छान एकजीव करून घेते मिश्रण. आणि आता इथं कढई ठेवलेली मी तापायला, कारण आपल्याला ह्या भरिताला फोडणी द्यायची आहे. मला तर ना कच्चंच कांदा वगैरे टाकलेलं भरीत जास्त आवडतं, पण हे पण मी पहिल्यांदा ट्राय करते ना, तर म्हटलं बघूया असं करून, तर हे पण खूप छान झालं होतं ॲक्च्युली. आणि ह्याच्यात ना काही काही लोकं कांद्याची पात वगैरे पण टाकतात किंवा लसणाची पात, तर त्याने पण खूप सुंदर लागतं. तर म्हणजे भरीत हा असा प्रकार आहे ना, तो कसाही केला आणि कसंही खाल्लं तर ते चांगलाच लागतो. आणि वांग्याचं पण ना कशीही भाजी करा, फिक्की, तिखट, पातळ, घट्ट, ग्रेव्ही कशीही करा किंवा नुसतं भाजून जरी खाल्लं ना तरी वांगं छानच लागतं. म्हणजे मला वांगं इतकं आवडतं ना त्यामुळे. आणि इथं ना मी जे कढईत तेल ठेवलं होतं ना त्यामध्ये जिरे घातले. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा मी घातला आहे. एक मोठा आकाराचा कांदा कापून घेतला होता तर तो कांदा घातला आहे. आणि तो कांदा ना मस्त थोडासा त्याचा जो असा कच्चापणा आहे ना तो जाईपर्यंत त्याला परतवून घेते. आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की कांदा पण छान परतवून झाला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये ठराविक जे आपले मसाले असतात ना, लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, गरम मसाला, काळा मसाला आणि एक थोडासा मी चवीसाठी किचन किंग मसाला टाकला होता, मीठ आणि हे सगळं टाकून छान कांद्यात ते एकजीव परतून घेते, एकजीव होईपर्यंत. तर वास तर इतका छान सुटला होता ना घरात, तर <laughs> त्याने तर भारीच वाटत होतं, वासानेच खाऊशी वाटत होतं वांगं. आणि वांगं भाजल्याचा वास येताना तो ऑलरेडी घरात होता आणि त्यात हा मसाल्यांचा वास मिक्स झाल्यावर तर खूप छान लागत होतं. आणि त्यानंतर आपण जे काही स्मॅश करून ठेवलेलं मिश्रण होतं ना ते पण मी त्यामध्ये टाकलं आहे. आणि आता ना हे छान परतून परतू घ्यायचं आहे, कारण टोमॅटो वगैरे जे आहे ना थोडंसं मला असं कच्चं वाटतं आहे तर ते पण छान परतलं जाईल म्हणून. आणि ह्याला ना थोडंसं तेल सुटलं ना म्हणजे नंतर त्याचं तर समजायचं की आपलं भरीत झालं. आणि हे वांग्याचं असं आहे ना, हे मोठे वांगे की ह्याला ना पाणी सुटतं, म्हणजे हे खूप पाणी सोडतं वांगं. म्हणजे आपले रेग्युलर वांगे जे जे आहेत ना तर ते भाजले आणि नुसतं मीठ मिरची मिक्स करून खाल्ले ना तरी छान लागतात. पण हे जे मोठे वांगं आहे ना हे जांभळ्या कलरचं, तर हे पाणी सोडतं आणि खूप असं गुळचट गुळचट लागतं, मग नाही नाही त्याला असं परतून नाही खाल्लं तर. त्यामुळे ह्या वांग्याला ना परतवूनच खावं लागतं तरच ते छान लागतं, नाहीतर खूप पाणी सोडतं. मी तर एकदा ना असं झालं होतं, हे वांगे असे भाजले आणि ठेवले होते थोडा वेळ, कारण आहोंना यायला उशीर होता ना म्हणून असंच ठेवले. म्हटलं ते आल्यानंतर मिक्स करता येईल. पण आल्यावर नंतर मी जेव्हा हे ताटातून उचलले ना, ताटात इतकं सारं पाणी साचलेलं होतं ना, त्यामुळे मग तेव्हापासून मी वांग्याला असंच परतवून करते, म्हणजे ह्या वांग्याचे भरीत करायचं असेल तर. पण हे अशा पद्धतीचं पहिल्यांदा केलं, लसूण घातलेलं. तर या ठिकाणी आता पूर्ण भरीत पण तुम्ही पाहू शकता छान रेडी झालं आहे. त्यातलं सगळं पाणी पण आडलं आहे आणि थोडं थोडं ते तेल सोडायला लागलं आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये कोथिंबीर घातली. तर अशा पद्धतीने आजचा गावरान बेत होता आमचा, वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. तर सध्या तर आम्ही ज्वारीचीच भाकरी खातोय. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.